जय मल्हार मित्रांनो. ते काय करता हो तुम्ही? ए, काय झालं जानू? बाबो, भावलीचं मुंडीच उडवलं की. तिचं मुंडी कुठं आहे? हा, बघू डोकं कुठं आहे ती भावलीचं. हा ना, इकडं कुठे टाकला? आणि तुम्ही काय करताय हो? ते सर्व काढून भावलीतलं, हो का, भावलीचं तोंड <laughs> काय काढून काय करताय? खेळ खंडोबाच करताय येड. हो का भावली ई ई. हो का, ते भावलीचं काय खराब झालं काय माहिती. ते सर्व काढून काय काय करत आहेत. जानू, असं का करते का तू? आ? बघू काय झालंय. चिरकू नका ना मा. हा, हो का, हे दोरा अडकलं होतं ना? हा,
हा, कसं आ
दोरा अडकलं होतं ना?
दोरा टाकला होता आतमध्ये. हे अजून अडकलं.
बघू. हो का, ह्याच्यामध्ये दोरा अडकलं होतं. ह्यानी ना येऊ दे अथवा न येऊ दे, ते हे करा, रिपेरी करायला उगं काढून टाकायचं, करायचं, काढायचं, करायचं.
दोरा तर
ते रिपेरी होऊ दे अथवा न होऊ दे, बरोबर की नाही?
ए बापरे.
ए श्री, गप्पा बस की तू. बो नाही तर ठेव तिथं मग. हो का? का रे, आमचं श्री तर एवढा आगाऊ झालाय ना, लय आगाऊ झालाय.
ए
काय काय करताय तुम्ही? काय काय करताय? श्री, शांत बस तू का नाही तो? मुंडी गेलं की बाई, भाऊलीचं मुंडी तोंड कुठं आहे?
आ.
झालं का?
आता जानूच तयार झाले बघा.
हा, बघू की चालू होतंय का नाही. दाखवा दाखवा दाखवा. हा, झालं की बाबा, झालं की.
इकडं आण रे, आपण बसायचं इकडं आण. हे दादा, इकडं आण.
झालं.
आ हा, हे मुंडी बसायचं का तोंड?
तोंड बसवा तिचं. शरीर एकीकडे झालंय, तोंड एकीकडे झालंय, मुंडेच ओढलाय त्याच.
ए इकडं आण, अजून काढ.
असं का करतो रे? हा, आगो फक्त आगोपणा करतो आहे. हा, तुम्हाला काम धंदा नाही, फक्त खेळखंडोबा करायचं एवढंच काम येतं.
थांब थांब, बस थांब.
बसवा बरं.
हा, फक्त काम बिघडून ठेवायचं एवढं येतं तुम्हाला. आता बसवा ती.
चाक बंद पडलं का?
तेच म्हणते की खेळ खंडोबा काम, कोणतं पण काम करा, सर्व काम बिघडूनच ठेवताय तुम्ही.
ए दादो आता ये.
येडा झालाय दादू.
आले.
आले, बसवा त्याला.
थांब का.
हे जानू, भावलीच ते सर्व बिघडून ठेवतात पप्पा आता.
हे बघ.
बिघडून ठेवत्यात ग जानू, बस तू आता नंतर.
ए इकडे आण रे दादा.
हा दे दे एक सापट जानू, दे ऐ गप्पा की, तिला कशाला चिडवतो रे तू? गप्पा बस, शांत बस थोडा. हा अजून एक मारून घे, घे जोराने. बसवलं का?
बघ.
नाही. मग
थांब का बसवतो.
मग काय मग?
थांब. अजून अडकलंय बघ.
आ
हात चालत नाही.
आत कस काय चालत नाही? तुम्हाला ते रिपेअरिंग करायला येतच नाही की ते सांगा. हो का? भावलीचं सर्व ते काय आतलं काय असतंय की मशीन वगैरे चालायचं, हो का? हे सर्व काढून खेळखंडोबा केला नवरा. कसलं नवरा आहे, फक्त काम बिघडायचं काम. कामा बिघडवा, सर्व काम बिघडायचं काम आहे तुमचं. ते पिन्न काढून ठेवा, पिन्न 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 काढून ठेवा.
अगं तसं नाही ग, असा. ते बघ.
ठेव रे बाळा, ठेव ठेव, पप्पाच्या डोक्यावर खुर्ची ठेव.
हं. हे पळते का बघू.
काय काय?
हे बघ.
वा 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 वा. ते भीती ना, भीती ती.
हा जिवंत आहे, जिवंत आहे, मेलं नाही.
तुम्हाला कामधंदा नाही का हो? ती पोरी भीती तुला, मला काय कळतंय का नाही? मायला घाल रे खुर्ची पप्पाच्या डोक्यात घाल तो खुर्ची, घाल तो.
ते पिन काढून ठेवा, पिन काढून ठेवा. काय राव तुमचं. हा. वा वा वा.
काय होतो तुम्हाला? उचलू.
कवडी कवडी. कवडी कवडी.